Hello everyone, welcome to my channel. तर इथे मी अभ्यास करत बसले होते. थोडासा रिलॅक्स टाईम होता, थोडा वेळ होता. मी ऑफिसमध्ये निवांत वेळेत थोडंसं वाचन करत बसले होते. आणि हा मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते आणि जे शॉर्ट व्हिडिओ ज्यांनी पाहिलेत आणि लाईक केले त्यांना धन्यवाद. आणि आपल्या फॅमिलीत म्हणजे ज्यांनी मला सबस्क्राईब, आत्ता जे न्यू सबस्क्राईब आहेत, त्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांना देखील धन्यवाद. तर हे आहे सायन्स सेंटर आमचं आणि काही एक्झिक्युटिव्हची कामं निघाली होती, त्यामुळे ती रिपेअर करण्यासाठी काही लोक आले होते. ते बघण्यासाठी मी नंतर मग गेले काही वेळाने. तर इथे हे एक्झिक्युट रिपेअर करायचं काम चालू होतं. त्यानंतर घरी आल्यावर माझ्या लक्षात आलं की मी सकाळी अर्धेच व्हिडिओ केलेत, पुढे मी व्हिडिओ केलेच नाहीत. त्याच्यामुळे मी घरी आल्यावर सुरुवात केली ब्लॉगिंग पुढचं करायची. घरी आले, बाहेर खूप पाऊस पडत होता. तसंच गणपतीजवळ आल्यामुळे स्पेअर पार्टला पण गिऱ्हाईक म्हणजे गाड्या येत होत्या सतत. सकाळी अर्धवट केलेले व्हिडिओ नंतर कंटिन्यू करायचे माझ्या लक्षातच आलं नाही आणि नंतर घरी आल्यावर पटकन लक्षात आलं, कारण खूप दिवसाने मी लाँग व्हिडिओ केले, बरेच दिवस गॅप पडल्यामुळे माझ्या लक्षातच नाही ते कंटिन्यू करायला.
तर आम्ही थोडं मार्केटमध्ये जाणार आहोत थोडं सामान घ्यायला.
सण वगैरे आले की बाजारपेठ सुंदर सजलेले असतात, ते बघायला खूप मस्त वाटतं. तर आम्ही पण बाजारपेठेत गेलो होतो. सगळीकडे गणपतीचं साहित्य आलं होतं.
तर हे आहे सार्दळ कलेक्शन, जिथे सामान घेण्यासाठी आम्ही थांबलो. छान आहे ना? बघू.
छान दाखवते मी तुला. आमच्या वेळी असायच्या ह्या पूर्वी.
बरे आहेत ना घालायला?
घ्यायला पाहिजेत नाही का?
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे हार, फुलांच्या माळी, तसेच फुलं, गणपतीची सजावट, इथे व्हरायटी खूप होती या शॉपमध्ये.
एक गुंडा
एकच आण.
तर इथे तुम्ही बघू शकता, लहानापासून मोठ्या साईजपर्यंत शेल्यांची वेगवेगळी व्हरायटी होती. त्याचबरोबर डोअरचे वेगवेगळे तोरणाची व्हरायटी होती इथे.
मॅडम त्यांना बोलू द्या, बोलू द्या. म्हणजे माळा राहिल्या लगेच बाहेर जातात, लगेच उद्या.
हे 60 रुपये डझन, 70 रुपये डझन, 80.